आमदार यड्रावकर यांच्या माध्यमातून हेरवाडचा कायापालट, सरपंच रेखा जाधव. हेरवाड येथील जिल्हा परिषदेच्या शाळेला सुसज्ज आणि आधुनिक बनवण्याच्या उद्देशाने विविध विकास कामे केली जात आहेत. हेरवाड येथील कुमार विद्यामंदिर शाळेच्या प्रांगणात प्रधानमंत्री खनिज क्षेत्र कल्याण योजनेअंतर्गत आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून 7 लाख रुपये खर्चाच्या पेव्हिंग ब्लॉक बसवण्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाला प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत सुरुवात झाली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच रेखा जाधव होत्या. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या, गावाच्या विकासासोबतच शैक्षणिक सुविधांमध्येही सुधारणा करण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या माध्यमातून गावाला मोठ्या प्रमाणावर निधी मिळत आहे. जिल्हा परिषदेच्या शाळेला आधुनिक सोयीसुविधांनी युक्त करण्यासाठी आम्ही सातत्याने प्रयत्नशील राहू. गावातील मुलांना उत्तम शिक्षण मिळावे, त्यांना दर्जेदार सुविधा मिळाव्यात यासाठी पेव्हिंग ब्लॉक बसवण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. त्यामुळे शाळेच्या परिसरात स्वच्छता व देखणेपण टिकून राहील, तसेच विद्यार्थ्यांना खेळण्यासाठी आणि शैक्षणिक उपक्रमांसाठी अधिक चांगली जागा उपलब्ध होईल. ग्रामविकासाच्या दृष्टीने हेरवाड गावचा कायापालट करण्यासाठी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली विविध विकास कामे सुरू आहेत. यापुढेही गावाचा आणि शाळेचा अधिकाधिक विकास करण्यासाठी प्रयत्न सुरूच राहतील, असे सरपंच रेखा जाधव यांनी सांगितले. कार्यक्रमास ग्रामपंचायतीचे उपसरपंच भरत पवार, सदस्य हयात चांद जमादार, संतोष चिंदरकर, सचिन पाटील, जमीर मुल्ला, अर्जुन जाधव यांच्यासह शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद आणि गावातील अनेक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.